बघा, काही तुकडे उरलेले होते, त्याच्यापासून मला पर्स बनवायच्या होत्या आणि 10 बाय 6 इंचाचं मी पेपर कटिंग केली आणि एकावर एक बघा 3-4 असे टाकले नाही तर आपल्या 2-3 पर्स त्याच्यात तयार होईल, म्हणजे 2 याच्यात एक आणि 4 याच्यात 2 अशा. आणि पेपर कटिंग ठेवून मी सगळं कापून घेते आपल्याला जेवढ्या मापाच्या जेवढ्या करायच्या त्या. आणि खूप सोपे आहे पर्स बनवायला. आणि आता लग्नामध्ये आपण केळवणाला कोणाला बोलवलं मुलीला तर आपण ब्लाऊज पीससोबत अशी आपण बनवलेली पर्स दिली तर किती छान वाटेल. आणि किंवा कोणी घरी आलं ना छोटंसं गिफ्ट म्हणून द्यायलाही छान वाटेल म्हणून मी बनवून ठेवल्या. आणि कोणं जर विकत घेतल्या तर मी ते पण देईल, कारण आपण केलेल्या गोष्टीची मेहनतीचे जेव्हा आपल्याला पैसे मिळते ना तेव्हा शिवण्याचा उत्साह अजून जास्त येत असते. आणि आपल्याला जमत असेल तर आपण करावं, नाही तर घरच्या पुरतं केलं तरी चालेल. आणि बघा या पद्धतीने मी आहे ना, मला असं काही करायचं असलं ना झोप लागत नाही. आणि मी सकाळी माहिती आहे का 5-5:30लाच पर्स शिवायला लागली. 6 वाजेपर्यंत माझ्या ह्या पूर्ण पर्स शिवून झाल्या होत्या, कापून आधीच्या दिवशी ठेवलेलं होतं. आणि बघा आता मी पहिले बॉबिन भरून घेतली आणि या पद्धतीने खाली अस्तर, मध्ये फोम आणि वरून आपला हा कापड या पद्धतीने पूर्ण अशी चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची. खूप सोपी आहे. चारही बाजूने शिलाई मारल्या की दोन्ही भाग तयार झाले की आपण छान चेनसाठी जोडून घेऊया या पद्धतीने सगळे. आणि सकाळी सकाळी हे काम केलं ना खूप छान वाटते. आणि आपण म्हणतो ना कोणत्याही गोष्टीची जर आवड असली ना आणि करायची इच्छा असली ना तर बघा सकाळचा वेळ हा खूप छान आहे, तेव्हा सगळेच जण झोपलेले असतात आणि आपण आपलं काम करू शकतो बघा. आणि या मशीनचा आवाज काही एवढा येत नव्हता म्हणून मी एका साईडला घेऊन बसली. बघा या पद्धतीने आपली चेन जोडून घेते आता. तसे तर मी एकाच टाईमला सर्व जोडलेले आहे एकसारखे कापड लावून, पण आता ही एक राहिली होती आणि एक तुकडा होता म्हणून बघा या पद्धतीने जोडून घ्यायचं. कपड्याची सरळ बाजू आणि बघा चेनची उलट बाजू वर आली, सरळ बाजू खाली आहे. आणि अशी केल्यावर मग तिकडून दाबशिलाई देऊन परत सरळ करून घ्यायची चेनला. या पद्धतीने जोडून घेतलं आणि चेन तयार करायला बघा या पद्धतीने माझं सर्व काम झालेलं आहे. आणि आता लवकरच खूप छान आपल्या पर्स असे तयार होतील बघा. या पद्धतीने मी एकाला एक अशा जोडून घेतल्या सगळे पीस आपले, म्हणजे एकसारख्याच आपल्या चेन तयार होतील आणि म्हणजे काम थोडंसं सोपे होईल या पद्धतीने. म्हणतात ना आपण एखादी स्वप्न पाहतो कोणत्या गोष्टी तर ते झोपेत न पाहता ते स्वप्न आपल्याला म्हणजे झोपच येऊ न देता ते दिवसा पाहिले तर बघा ते पूर्ण होतात. म्हणजे ते कोणतंही असो, शिवणाचं असो किंवा कोणतंही असो, असा विचार मला आला आज. कारण मला जेव्हा एखादं काम करायचं असते ते कोणतंही असो, कारण आपल्या उन्हाळी काम जरी करायचं असेल तरी सकाळी उठून लवकर जाग येते. आणि आता ते एवढ्यात बघा मुलांना सुट्ट्या आहेत तर असं नाही वाटत की आपल्याला थोडं जास्त झोपायला मिळेल. पहिले वाटायचं असं, पण आता नाही वाटत. आता असं वाटतं की आपल्याला चला आपले नवीन कामं होतील, कारण बागकामाचा छंद मी जोपासत असते, ते पण मला सकाळी कामं करावं लागते. त्याच्यासोबत आज हे पहिलं काम केलं मी शिलाईचं.
हे काम मला जवळपास बघा या पद्धतीने सगळे तुकडे मी एकाला एक जोडून घेतलेले आहे. मग आपण कट करून घ्यायचे सगळे आणि रनर ओढून घ्यायचे. इतकं सोपी आहे. एकाच दिवशी हा भरपूर अशा पर्स आपण करू शकतो. जर लवकर काम आवरले तरच आपल्याला वेळ मिळेल, म्हणून मी सकाळी सकाळी हे काम केले. त्याच्यानंतर आपल्या घरातले कामं आवरले आणि बागकामचं काम, बागकाम करेपर्यंत मला 8 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे होतं, कारण मग 9 वाजता नाश्ता असते. बघा या पद्धतीने वरून दाबशिलाई मारल्यावर अशा पद्धतीने दिसते. आणि आता आपण पर्समध्ये रनर मी टाकून घेतले काही आणि काही याच्यात टाकून घ्यायचे. मग कधी कधी मला वेळसुद्धा लागला. आणि एका साईडला आहे ना मी पूर्णपणे एका साईडला तर खूप लवकर जाते, पण दुसऱ्या साईडला आहे ना वर असा एक दोरा काढून घ्यायचा आणि तो दोरा टाकायचा, ओढायचा तिकडनं. तरी मला तरी थोडासा वेळच लागला, कारण प्रॅक्टिसनं अजून सोपं होईल काम. कारण अशा पर्स भरपूर कधी शिवल्या नाही, आज पहिल्यांदाच 5 वाजता उठून शिवल्या मी ह्या पर्स. आणि कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही जेव्हा माझे व्हिडिओ बघता, कमेंट करता, मला खरंच खूप मनापासून खूप छान वाटते. आणि तुमची छंदसुद्धा मला सांगताना तेव्हा मला खरंच खूप छान वाटते की असं वाटते की आपले खरंच एकसारखेच छंद आहेत जोडलेले आणि सगळ्यांनाच काही ना काही छंद असते. आणि बघा या पद्धतीने चारही साईडने आता आपले पर्स जोडणं सुरू आहे फक्त इथे. आणि मी बघत होती की माझी जेव्हा इथं चेनची ही बाजू येते ना तेव्हा माझी सुई तुटायला नाही पाहिजे, तेव्हा मी मशीन एकदम स्लो करायची. बाकी ठिकाणी तर छान अशी शिलाई येतेच आहे. बघा या पद्धतीने मी तयार केल्या आणि मी आता बघूया आपण अशा ठेवू शकतो आणि कोणाला दाखवू पण शकतो. असं दाखवल्यामुळे काय होते, आपल्याला सुद्धा कोणी शिवून मागेल तर आपण देऊ शकतो, कारण आपण हे काम करतो तर त्याचे 2 पैसे मिळाले तर कोणालाही आनंदच होईल ना. या पद्धतीने आपण करू शकतो. घरगुती वस्तूचाही भरपूर उपयोग केलेला मी आजपर्यंत, पण ह्या काही तुकडे वगैरे आणलेले होते आणि ह्या जर कोणाला आवडल्या तर मी नक्की देईन, नाहीतर गिफ्ट म्हणून तर मी देतेच आहे सगळ्यांना आणि मला आवडते असं द्यायला. बघा या पद्धतीने जास्तीचं उरलेलं कापड कापून घेते. आता बघूया पर्स खूप सुंदर झालेले आहे.
सकाळी 5:30लाच पर्स शिवल्या मी आज. बघा खूप छान फिनिशिंग आलेली आहे आणि असे 4 पर्स शिवले आहे. आणि ह्या पर्स आपण आहे ना कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकतो किंवा कोणाला विकू पण शकतो, विकण्यासाठी पण छान आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसात आपण केळवण वगैरे बोलवतो मुलीला, ते ब्लाऊज पीस सोबत असं एक पर्स बनवून देऊ शकतो, बनवायला सोपी आहे. आणि बघा सकाळी सकाळी बनवल्या मी, 4 बनवल्या, अजून 2 वेगळ्या रंगाचे बनवल्या आणि बघा किती छान झालेले आहे, तुम्हाला खूप छान झालेलं आहे पर्स.